आईचा फोन. हॅलो, बोल ना आई.
काय करते तिथे?
काय करणार, सकाळी सकाळी उठून झाडून मारते.
काय झाडून बिडून मारती आणि काय करती?
काय करते आई?
आहेत की बाकीचे काम करायला?
सगळे आहेत पण सगळे जातात, बसत आहेत, माझ्या बघत आहेत, नुसते मला कामाला सांगत आहेत.
काय बाई, माया लेकराला लय काम पडतंय.
बघ आता तूच विचार कर. अगो खुशाल माझी मजा बघतात आणि नुसते मला कामाला लावतात.
काय करते आता, करावंच लागत असते. पण ती जाऊ दे. यात्रा यात्राला कधी येणार आहेस बरं तू?
अगं हा खरं माझ्या यात्रेचं तर बघ ह्या कामाच्या नादात ते लक्षात पण राहीना. अ, कधी आज आहे ना?
हा, आजच आहे.
बरं ठीक आहे ठीक आहे, मी काय करते आता लवकर आवरते आणि मग येते.
आजच ये, नाही तर येशील उद्या.
हा मग आजच येते. नाही नाही येते ना, आजच येते. आता ते बघते कुठे आहेत.
आणि बाकीचे काम बिम सोड, ते करतील घरचे सगळे काम बिम. नको कामाचा विचार करत बसू.
हम्म, बरं ठीक आहे, असंच करते मग आता.
ये लवकर निघून. अगं म्हणलं त्या सासू बिसूला कोणाला विचारत नको बसू. तूच त्या घराची मालकी नाहीस.
हम्म, हा तेवढं आहे.
तेवढं आहे ना, स्वतः जीवाची जरा काळजी घ्यायचं जरा. नाही तर जेव्हा बघा तेव्हा काम करायला असती, काम करायला असती.
हो ना, बघ ना.
कधी फोन केलाय आणि माझं लेकरू म्हणत नाही की बाबा मी बसले किंवा आराम करायला लागले, काही नाही. फक्त काम करायला असते.
आता मला डोक्यातच ठेवावं लागणार आहे, मी कामवाली नाही, काम मालकिनीसारखीच राहणार आहे.
मालकिनी सारखं राहायचं.
हो.
त्या सासूला म्हणायचं कर म्हणायचं घरातलं सगळे काम बिम. सगळ्याला असं जरा मोठीत घे जरा.
हो हो चालते. मी आता काय करते, पटकन आवरते आणि पटकन निघते काय.
काय असलं. बरं बरं, लवकर ये.
हा हो हो ठेव.
वाट बघते मी तुझी.
हो हो चालते, ठेवू का?
हा हा, ठेव.
हॅलो.
हॅलो.
हा बोल ना ताई.
काय चाललंय म्हणलं?
काय नाही चालू आहे, रानातून आलोय आता.
हा का, बरे आहेत का तुम्ही?
हा बरं आहे. काय म्हणते, लय फोन केला?
हॅलो. हा असंच. मी काय म्हणते,
हा बोल ना.
मी आणि तुझी दाजी येते बर का आज.
कधी आज येत आहे का?
हा दोघं पण येतोय.
हा
अ, थोडं चार पाच दिवस राहू मग तिथं.
बरं बरं चालेल. का बरं असंच काय झालं नेमकं?
असंच इकडे करमना म्हणून म्हणलं जाऊया फिरून जरा.
बरं बरं या या, हाय मी घरीच आहे, काय अडचण नाही.
बरं बरं चालेल, वहिनीला पण सांगून ठेवू आम्ही येतोय म्हणून.
हा हा चालतंय.
चालतंय, ठेवते मग.
ठेवू का?
हा हा.
ऐकला का फोन?
हम्म, ऐकला ना. बरं ते फोनचं जाऊ द्या, मला पण एक फोन आलता माझ्या मम्मीचा की तिने मला यात्रेसाठी बोलवलंय. मग मी आता सगळं आवरलंय, मग निघायचं का आपण?
मला फोन आता मग तू एकटीच चालली का काय?
नाही म्हणजे आपण म्हटलं ना मी, आपण निघूयात.
नाही नाही, आता आता तो फोन ऐकलाय ना, ताई येणार आहे, ते दाजीन ते दोघं, मला काही यायला जमायचं नाही.
बरं जाऊ द्या मग, मला सोडून तरी येऊ शकता ना?
अरे पण तू थांब ना, जाऊन दोन चार दिवसांनी आपण मग ते गेल्यानंतर.
म्हणजे यात्रा झाल्यावर काय जेवण तिकडं जायला?
मग काय ताव यात्रेत एवढं ही लय दिवसांनी यायचं तर असं काही करू नको.
ते तर दरवेळेसच येत राहतं ना, पण यात्रा तर वर्षातून एकदा येते ना.
नाही पण जमायचंच नाही यायला.
का नाही जमायचं? बरं ठीक आहे, तुम्ही नका येऊ, मला सोडून तरी येऊ शकता ना?
नाही नाही, हे तर कोणी करायचं घरचं
कोणी गरज म्हणजे काही घरात कामालाच नाही, मला मला कामाला आणली का मग?
कामात नाही म्हणत, पण ते आल्यानंतर घरी नको आहे कोणी.
आता कशाला कोण पाहिजे, त्यांचंच घर आहे, ते कधी पण येऊन कसे पण राहू शकतात ना.
नाही राहू शकत, तुला थांबावं लागेल इथं.
तुम्ही ना असं आडवं नका चला जाऊ बरं का मला.
ह्याच्यात अडवायचं काही नाहीच.
अहो पण मम्मीने मला एवढं फोन करून एवढं प्रेमाने इन्व्हिटेशन दिलं आणि मला तुम्ही थांबा म्हणता.
तू जास्त बोलू नको बरं का, जमायचं नाही तू काय करा ते कर.
जास्त बोलू नको म्हणजे किती व्यवस्थित बोलते ना मी तुमच्यासोबत.
हे बघ, जमायचं नाही, तुला थांबावं लागेल इथं. त्या त्यांच्या हाताखाली कराय कोण नाही इथं, आयला काही जमत नाही.
हम्म, मला कामासाठीच आणली ना तुम्ही. मी कोणती गोष्ट म्हणली आणि तुम्ही लगेच ऐकली असं कधी झालंय का? आणि कधी समजून घेतलंय का? त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगून तरी काय उपयोग आहे? जाते मी माझं.
हा हेच करायचं होतं मग फक्त. लय पाय आपटू नको. यायची इडी बाय, कामाच नाही काय पण नुसतं बाडवाड करीन.
असंच होतं. ते आलं का मी कुठंच नाही जायचं, नुसतं त्यांच्या पुढं पुढं करत बसायचं. आता काय करू बरं मी? आईचा फोन. हॅलो,
हॅलो.
बोल ना.
अगं दीदी कुठवर आली?
कुठवर आली काय? ती आली ना माझ्या, मला नुसते नाही का वैताग आले बाई मम्मी.
कोण आले?
माझ्या मागे साडेसाती लागलेली, ती काय सुटणार आहे का? मी निघले का कुठं लगेच येऊन बसते घरी.
तुझी नणंद. काय बाई तिचं एक मधीच असतंय काय माहित तरी. तुला म्हणलं ना सगळं घर हातात घ्यायचं असतंय, मुठीत घ्यायचं असतंय म्हणून.
कसं घेऊ ग मम्मी?
कशाला कुणाचं ऐकत बसती?
अगं हिने स्वतःचा संसार सोडून माझ्या संसारामध्ये लुडबुड करते, कसं घेणार आहे मी माझ्या हातात?
तिला काय गरज आहे काय माहिती सारखं सारखं माझ्या लेकराच्या घरी यायची.
बघ ना, आणि यांना पण कळायला नको का?
ते घरदार नाही रे.
म्हणजे तिला माहेर आहे आणि मला माहेर नाही का?
हम्म, बोलायचं ना त्या सासूला नवऱ्याला जरा खडसावून जरा.
किती काय बोललं तरी काय फरक पडत नाही यांना.
हा तेवढं तर आहे, त्यांना काय फरक पडणार आहे तेव्हा. मग कधी येते तू?
बा बघ ना यार, मग कसं निघू तू सांग ना. आता हे आता ही येऊन बसली आणि मला यांना मी म्हंटल मगाशी मला जायचं तर म्हणतात नाही नाही गप्प, तिच्या पुढे पुढे कोण करण, इथं त्यांच्या घरातलं काम कोण करण.
हा माझं लेकरू त्याच कामासाठी आहे म्हणून तुमच्या पुरीच्या पुढं पुढं करायला.
मला आई ना काहीच नको सांगू, तू पहिले मला घ्यायला ये बरं.
बर बाई, मी तुला घ्यायला येते. बघते तर त्या सासूकडे बी तुझ्या आणि त्या नवऱ्याकडे बी तुझ्या आणि त्या नंदाकडे तर पहिलं बघते.
हम्म, तू आल्याशिवाय मला ये- निघताच येणार नाहीये, तू ये लवकर,
हम्म, एवढी जत्रा आहे मला लेकरू येईल तर काय ह्यांचं चाललेलं असते काय माहित तरी.
ये तू लवकर.
हा तू ठेव आवरून, आलेच मी.
हा हो हो.
हो, काय करताय? हळू जरा.
अरे रोप चाललं जुळून त्याला पाणी देतोय.
ते दिसतंय, पण मी तुम्हाला काय सांगितलं होतं, आवरा म्हणून आपल्याला जायचंय.
हा तू म्हणली होती पण का लगेच जायचंय काय मग?
आम्ही लगेच जायचंय.
अरे इथे हे केळे लावायचे राहिले तर
येईल लावतं ते, त्याला काय होतं,
जळून गेल्यावर काय करायचं?
काय नाही जळत, मस्त पाणी आता.
नाही आताच जमायचं नाही याला.
आता जमायचं नाही
आता नको, आता हे केळे लावस तर नाही.
तुम्हाला एकदा सांगितलं कळत आहे ना, आपल्याला जायचं म्हणजे जायचंच आहे, मला नाही करमत इथं.
बरं चालतंय, जाऊ मग.
हा बरं आवरा मग लगेच चला.
हा चालतंय, उरकी तू जाऊ.
चला ना मग,
हा चल ना, आलोच ही करून.
दे इकडं वा पुढं चला. आणि हे बघा तुम्हाला मी आता सांगते, तिथं जाऊन जसं टेव नाही करायचं, गपचूप जेवढं सांगा तेवढंच ऐकायचं फक्त, नाहीतर कशाने मागच्या वेळेस सारखं.
चालतंय, गप बसत ना.
फक्त काय बोला मग सांगते ना तुम्हाला, तुमच्या मग भाकरीच बंद करून टाकी. बरं चला आता. हम्म दादा हम्म मी तर गाड्या करत लक्ष होतं माझं.
अरे मी इथं आहे. या या इथं या बसायला.
चला.
आले होय तुम्ही?
हा नाही नाही काही नाही, आलं मस्त निवांत.
काय अडचण नाही ना आली? बसा बसा.
हम्म
अरे काय त्यांच्याकडे बॅग दिली तू पण.
आता जड होती मला, बसव.
अय वैष्णवी पाणी आण.
बाकी बरे नाही तुझं?
हा हा बरे बरे बरं झालं आली बाया.
हम्म
निवांत असते ती.
हा
हा वय.
हम्म.
हा
अरे पाहुणे कोण येतं घरात?
आता मला काय माहिती, मी तुमच्या हातात दिलं, तुम्ही द्या त्यांच्या हातात.
का बरं?
द्या इकडे, मीच देते.
धर रे की
काय झालं वहिनीला? घ्या हो तुम्ही घ्या.
काय?
ते तसंच असतं जेन करायला काम.
ज- आता मी काय केलंय, पाणी दिले त्यांनी नीट घेतलं नाही म्हणून त्यांच्या अंगावर सांडलं.
अरे पण पाहुणे ते कळतात का घरात कोण आहे काय आहे?
आता रोज ते दरवेळेस येतात ना, मग आता पाहुणे काय ते आप- तुमच्या आपल्याच घरातली पोरगी आहे ना, म्हणून पटकन दिलं तुमच्या हातात नेऊन. बघते अजून काही काम असेल तर. हा.
तिला आता काय होतंय काय माहिती बाबा.
दादा वहिनीला काय झालं बरं, आज का वागती?
काय तर काय कामाचा लोड आला असं, दुसरं काय तवा.
नक्की कामाचाच लोड आलाय का आमचा आलाय काय माहिती.
अरे तुमचं नाही काय, तुम्ही आता तुम्हाला काय होतंय का तवा असं काही? एक काम करू, त्याचं काय होतं बघून आलो मी, चहा पाण्यात बघतो. बसा तुम्ही.
काय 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 होतं या वहिनीला सारखं सारखं असं?
आता काय करते, देस तसा बेसन असतं तसं. तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं काय, तुला काय करायचे.
पण मग काय मग काय असं आम्ही आलो का काय म्हणजे झटके दाखवत नाही, नाटकं करीत. आम्ही जड होतो का इथं?
अगं मस्त नाही पण आता काय करते.
असं जर होत असेल ना आम्ही परत येत पण नाही मग इथं.
नाही बाया तसं नको करू, तिला घेऊन राहायचं काय, आपलं माहेर सोडून द्यायचं काय, येत जायचं माहेराला.
मग तुम्ही सांगायचं ना समजून कसं वागायला पाहिजे पाहुण्यांसोबत. माझ्या घरी पाहुणे आलो मी नाही असं कधी वागत.
तर दादा सांगन, मी सांगितल्यावर लय होता अवघड काम, सासू बोलती, सासूच्या नावाने चुना घालून मोकळा.
काय चहा पाण्याचं
मी म्हंटल तर मला यात्रेला जायचं, तरी पण चहा पाणी हे कर ते कर.
अरे तू तर बॅग भरून तयार आहे डायरेक्ट.
हो मग तुम्ही तर नाही सोडवायला जात, मग मी माझ्या घरच्यांना बोलवते.
तुला सांगितलं कळतच नाही का अजिबातच?
सांगितलं का तुम्हाला नाही कळत का सांगितलेलं?
तुला नवऱ्याचं ऐकायचंच नाही का अजिबात?
तुम्हाला बायकोच नाही ऐकायचं का?
काय ऐकायचं तुला? इथं सांगितलं ना त्यांचं, इथं कोणी करायचं बरं चहा पाण्याचा?
तिला माहेर आहे म्हणून ती इथे येणार, मी तिच्या पुढे पुढे करणार, मला नाहीये का? मग मी नाही जाऊ शकत का?
मी मग जा म्हणतो चार दिवसांनी, मग आता कुठं लगेच?
यात्रा झाल्यावर कोण जातं बरं गावी?
अरे जा तिकडे, पंधरा पंधरा दिवस करायला ना तू, आता नाही जाऊ शकत तू.
मी आताच जाणार.
अरे तू डायरेक्ट आडवच बोलत आहे तू. सगळं तुझ्या सगळं तुझ्याच मनात करायचं का तुला?
तुम्ही एक तुम्ही एक तरी गोष्ट ऐकून घेता का माझ्या माझ्या मनाचं काय करते हो मी असं?
काय करायचं तुझ्या मनाचं? आता चहा कर, बाकी नको सांगू मला.
मी आता यात्रेला जाणार, मी चहा बी करत नसते, जायचंच मला.
तू निघ, हो बाहेर, हो बाहेर.
अहो अहो
काय ऐकायचं तुझं? सगळं तुझ्या मनातच करायचं तुला म्हणल्यावर.
काय माझ्या मनासारखं केलं तुम्ही?
जा ना आता, बॅगच भरली म्हणलं काय राहिलं, काय इथं राहायचंय तुला?
हो जाणारच आहे, हकलून द्यायची काही गरज नव्हती.
अरे दादा काय झालंय हे?
अरे नुसतं चहा पाणी सांगितलं तरी बॅग भरून तयार आहे डायरेक्ट ती. एवढं जीव आलं तुझ्या?
तसं आहे का? मी सकाळपासून सांगते यांना मला यात्रेला जायचं, तरी पण यांचं लक्ष नाहीये. आणि चहा पाणी कर, हे कर ते कर चाललंय यांचं.
हा मग सांगायचं ना दादा तसं.
अरे काय सांगत तू? लय दिवसांनी आली तू आधीच, मी कशाला म्हणू नको येऊ म्हणून मग?
आता जाऊ दे, एवढं काय त्यात.
म्हणजे यात्रा वर्षातून एकदा येते का रोज रोज येते का? पाहुणे काय रोज रोज येतील?
तुला तुला जायला जमायचं नाही, तुला सांगितलं एकदा, जास्त बोलू नको तू.
आता घराच्या बाहेर काढलं ना, जाते मग मी.
दादा आमच्यामुळे प्रॉब्लेम होत असेल तर जाऊ दे, मग आम्हीच जातो.
अरे तुमचं नाही काय, तुला सांगितलं कळतच नाही का अजिबात?
अहो पण मी किती सकाळपासून ओरडते ना, जाऊ दे, माझे आई बाबा आले का ते बघून घेतील.
त्यांना तर अक्कल नाही अजिबात, पहिली गोष्ट.
माझ्या आई बाबाला तसं काय बोलायचं नाही.
अरे पण काय गरज आहे मग फोन करायसारखी?
अहो सारखी करते का? यात्रा आहे म्हणूनच केलं ना, काहीतरी निमित्त असतं.
तुला नवऱ्याचं ऐकायचंच नाही म्हणलं काय करायचं इथं राहून तुला? तू जा निघून डायरेक्ट
हा तुम्हाला नाहीतर मला पाठवून द्यायचीच घाई झालेली, द्या पाठवून एकदाच.
दादा राहू दे, नको भांडू, जायचं असेल तर जाऊ वहिनी मग काय.
निघ, चल तू. हो उड, हा उड चल तू.
मला असं बोलायला करायचं ना, असं डायरेक्ट कसं काय हकलून देऊ शकता तुम्ही?
काय हा हो चल, हो हो बाहेर येऊच होतं नको तिकडं.
आउच.
धरी ही बॅग धर धरा.
काय चालू आहे?
बघ
हा काय चालू आहे जावई बापू?
काय चाललंय मग तुमचं? आमचं
हा पण हाकलून द्यायला तुम्ही माझ्या लेकराला.
काय करते ती इथं राहून?
काय करते म्हणजे काय करायला पाहिजे? काय चाललंय जावई बापू तुमचं? हा पण हाकलून द्यायला माझ्या लेकराला तुम्ही.
काय चाललंय म्हणजे मग काय करायची तिथे येऊन तिला?
काय करायचं म्हणजे? बघा हे काय चाललंय तमाशांचा.
थांबा तुम्ही. तू काय इथं भांडायला आली का त्यांच्याशी?
भांडायला आली का म्हणजे लेकराला रस्त्यावर ढकलले.
नाही नाही, तुझं लेकरू आहे, त्यांची बायको नाही का?
त्यांची बायको असं तसं केलं असतं का त्यांनी?
ऐकून घे थोडं काय म्हणतात ते. काय जावई बापू, काय चाललंय?
अहो सगळं तिला विचारा ना. अहो कामाचं काही काम करीत नाही, नुसतं लगेच बॅग घेऊन तयार आहे. कुठं जायचं म्हणा, माहेराला जायचंय. कुठं जायचं तुला?
सगळं काम केलं पप्पा, बघा मला किती ढकलून दिलं, किती लागलंय मला.
अगं माहेराला जायचंय, पण हे काय म्हणतायत, काय अडचण असेल ते तरी ऐकून घे ना.
फक्त यात्रेला जायचं म्हटलं होतं तर त्याच्यात पण त्यांना नको वाटतं.
माझी बहीण आलेली, तुला सांग, जास्त बोलू नको तुला आधीच सांगतोय. तुला चार दिवसानंतर जा म्हणलं होतं, मग किती दिवस राहा तिकडं? मला म्हणा आजच जायचंय तुला.
पण पण पप्पा तुम्हीच सांगा बरं, यात्रा काय दररोज येते का हो?
अगं पण यात्रा आहे, तुला फोन करून मी अजून एवढं आमंत्रण बी दिलेलं नाही.
मी केला होता फोन.
तू हा म्हणजे ही भानगड आहे काय? आता लक्षात आलं माझ्या. तुला इथं वकिली करायची काय गरज आहे पोरीच्या संसारात? हा त्यांचं ते ठरवतील ना. तो पण जावं आहे ना माझा, त्याला वाटत नसेल का यात्रेला यावं? का चालले तुम्ही लगेच फोन करायला यात्रा आहे ये काय गठुडं पुरलंय का सारखं सारखं?
यात्रा का रोज येते का?
अहो यात्रा रोज येत नाही असं नाही म्हणत मी, पण तुम्हीच फोन करून सांगणं गरजेचं आहे का? तुम्ही दोघी ठरवणार आहे कोण? अगं पोरीचा नवीन संसार आहे, भांड्याला भांड्या लागणारच. का तुम्ही चालले लगेच उठले सुटले बोंबलत फोनवरती? हा अगं पोरी एखादा शब्द इकडचा तिकडचा जाणार, एवढं धरून नसतं बसायचं. तू ह्या हिला आई मानती ना, कधी सासूला आई सारखं मानलंय का? अरे तिला सुद्धा आई सारखं मान, एखादं जीव लाव आणि मनातलं आहे ना एखादं तिला स्पष्ट बोलून सांग. बघ बरं ती पण ऐकणार का नाही ऐकणार तुझं.
सर मी भाऊ इकडे काय यार तुझं सगळं हे तुझ्यामुळे चाललंय, बघितलं का? काय चार झाले कुठं बापाचं कुठं असतं काय? चल घेती बॅग, चल लवकर घरी निघायचंय, घे बॅग.
अहो एवढा राडा व्हायलाच नाही पाहिजे.
काय राव नाही पाहिजे इथं आलं की राव तुमची इथं आमच्यामुळे भांडणं चालले तर इथं थांबून उपयोग काय आहे मग? ए, चल लवकर,
हे बघ पोरीच्या संसारात आपण लय लुडबुड करून चालत नाही. हा जावाई माझ्या मुलासारखी आहेत, एखादी गोष्ट चुकली त्यांची,
चल तू पुढं चल, तू येतो मी बा.
येते दादा.
हा, चालतंय.
जावई माझ्या मुलासारखी आहेत, चुकलं बिकलं ना काय तर आम्ही आमचं बघून घेऊ, पण तुम्ही नका लय तोंड घालत जाऊ मध्ये लगेच.
अहो बरं जाऊ दे, झालं गेलं यात्रेला, आता जाऊ दे, आम्हीच येतो संध्याकाळी.
चालतंय की. अहो मीच तुम्हाला फोन करून आमंत्रण देणार होतो, पण कसं आहे माहिती आहे का, पहिल्या दिवशी यात्रेची आहे ना आमच्या इथं लय गडबड असती, त्यामुळे मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी दर्शनाला आणि यात्रेला निवांत बोलावणार होतो.
अहो मी तुमच्या फोनचीच वाट बघत होतो, पण ही मॅडम आधीच तयार ना डायरेक्ट.
काय तू हा पटत का? अरे यात्रेचं गोड बोलावणं द्यायचं तर तुझ्यामुळे इथं भांडायला यायला लागलं आम्हाला. नीट वाग जरा. बरं जावय बापू, काय चुकलं असेल तिच्याकडनं मी माफी मागतो.
नाही हात नका जोडू, पण ह्यांना समजून सांगा जरा.
बरं जाऊ द्या, चला आता सासरे पाटील आले, चहा पाणी बघा.
या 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 चल.